आज दिनांक 7/9/2025.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती जुन्नर ओतूर उन्हाळ कांदा आवक 8936 क्विंटल, किमान दर 1100, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती सातारा उन्हाळ कांदा आवक 365 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता उन्हाळ कांदा आवक 6234 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1850 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती पारनेर उन्हाळ कांदा आवक 6525 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 1375 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक 4784 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1275 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल.
नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.